शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या. शेतकऱ्यांना खरीप हंगामाकरता 927 कोटींचे पीक कर्ज वाटप. वाशिम जिल्ह्यात 64.43% वितरण. पीक कर्ज वाटपाची गती वाढवण्याची मागणी. जीएसटीचा दर महिलांसाठी त्रासदायक. राखींच्या पाकिटावर जीएसटीचा भार, लाडक्या बहिणींना सोसावा लागतोय भुर्दंड. 25,488 शेतकऱ्यांना मिळणार 5 वर्ष मोफत वीज. मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंपांना मिळणार लाभ. निवेदनानंतर राज ठाकरे म्हणाले, सरकारला ठोस निर्णय घ्यायला भाग पाडू. 8,000 शेतकऱ्यांचे सिंचन अनुदान रखडले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेकरता तुम्ही अर्ज केला का? कारण 1000 लाभार्थ्यांची निवड होणार आहे आणि हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा भरता येणार आहे. याकरता तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन अर्ज करू शकता. 6,000 लाभार्थ्यांचे थकले 16 कोटींचे अनुदान. राष्ट्रीय कृषी विकास योजना लाभासाठी शेतकऱ्यांच्या विभागाकडे चक्रा. सांगली जिल्ह्यामध्ये 3765 सौर प्रकल्पांना मंजुरी मिळालेली आहे. क्षमता 10.5 मेगावॅट विजेची, 428 छतांवर 1.5 मेगावॅटचे संच कार्यान्वित. मोफत वीज योजना वर्धा जिल्ह्यामध्ये 72,558 शेतकऱ्यांना होणार फायदा. महावितरणाची योजना, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. साहेब, कशा प्रकारे होईल उत्पादन? पंचनामेच झाले नाहीत, भरपाई केव्हा होणार? शेतकरी विचारतायत प्रश्न. सततच्या पावसाने नुकसान, शेतात अद्यापही पाणी साचलेले. महाडीबीटीचे सर्व्हर डाऊन, कृषी योजनांच्या लाभास शेतकरी मुकणार. तांत्रिक समस्येमुळे कागदपत्र अपलोड होईना, परिसरातील शेतकरी झाले त्रस्त. तब्बल 10 दिवसांपासून तांत्रिक अडथळा, कारण कृषी विभागाने विविध योजनांचा लाभ देण्यासाठी सुरू केलेले महाडीबीटी पोर्टल दिनांक 2 ऑगस्टपासून तांत्रिक अडचणीमुळे जवळपास ठप्प झालेले आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांचे निवड यादीमध्ये नाव आले असे शेतकरी विहित मुदतीत कागदपत्रे अपलोड न केल्यास योजनेपासून वंचित राहू शकतात. अशा सर्व शेतकऱ्यांचे प्रकरणे हे आपोआप रद्द करण्याची प्रक्रिया महाडीबीटी पोर्टलवर केली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आता चिंता वाढली आहे. कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी शेतकऱ्यांच्या चक्रा, शेतकरी सन्मान योजनेचे हप्ते थांबले. सातारा जिल्ह्यामध्ये 1.37 लाख जणींना मिळणार आता मोफत गॅस. माझी लाडकी बहीण उज्ज्वला लाभार्थ्यांसाठी अन्नपूर्णा योजना. या योजनेविषयीची सविस्तर माहिती आपल्या वेबसाईटवरती दिलेली आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला Description मध्ये भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून सविस्तर माहिती तुम्ही बघू शकता. पवित्र पोर्टल 31 ऑगस्टपर्यंत अंतिम मुदत. शिक्षकांच्या 127 पदांसाठी 1270 उमेदवार, मुलाखतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार. सर्व्हर होतंय डाऊन, ई पीक पाहणीत शेतकऱ्यांना अडचणी. मनोरा तालुक्यातील चित्र, अनेक शेतकऱ्यांची पाहणी अपूर्ण. आता कागदी बिल कोण लक्षात ठेवणार? ॲप्लिकेशन डाउनलोड करून पेमेंट करणार. वाशिम जिल्ह्यातील 2.58 लाख वीज ग्राहकांना मिळतोय ऑनलाईन बिलचा लाभ.
विद्यार्थी तसेच पालकांचा सवाल, खिचडीवरच विशेष भर. शासन निर्णय झाला, मात्र 15 पाककृतींचा पोषण आहार विद्यार्थ्यांना मिळणार तरी केव्हा? बीड जिल्ह्यामध्ये तालुका कृषी अधिकाऱ्याकडून गुन्हा दाखल करण्यास नकार. पीक विमा घोटाळेबाजांवर कारवाईसाठी चालढकल. कृषी यांत्रिकीकरण अभियानाचे 3 कोटी रुपये पडून वाटप कधी होणार? तालुका कार्यालयाकडून अद्याप प्रस्ताव अपात्र. तुम्ही सुद्धा या अनुदानाचा लाभ कशा प्रकारे घेऊ शकता याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. Description मध्ये आपली वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून सविस्तर माहिती तुम्ही बघून घ्या. पोराचा शाळेत मोफत प्रवेश घेतला का? निवड यादीमध्ये 1331 प्रवेश कन्फर्म. प्रतीक्षा यादीची फेरी लवकरच सुरू होणार. SMS मिळताच करा प्रवेश पूर्ण. साहेब तुम्हीच सांगा, आम्ही गोठा बांधायचा तरी कसा? अनुदानासाठी पंचायत समितीला माराव्या लागतात चकरा. सणासुदीला महागाईचे संकट, मूंग हरभऱ्याच्या दरात वाढ. जालना बाजारपेठ नवीन मुगाचा श्री गणेशा. हरभऱ्यात विक्रमी तेजी. सोने चांदी पुन्हा महागले तर स्टील स्वस्त. नारी शक्ती ॲप्लिकेशन झाले बंद. कधी लॉगिनची अडचण तर कधी OTP येईना. लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन अर्जात 8 दिवसांपासून तांत्रिक खेळ. यामध्ये लक्षात ठेवा, बँक खाते आधार संलग्न नसल्यास लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी येणार अडचण, कारण बँक खात्याशी eKYC करावी लागणार आहे, असे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सांगितले आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 2.5 लाख शेतकरी पीक विम्यासाठी पात्र. 20 ऑगस्टपर्यंत जमा होणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम. पहिला हप्ता 17 ऑगस्टला. रत्नागिरीत लाडक्या बहिणींचे सर्वाधिक अर्ज. 2.75 लाख बहिणींच्या खात्यावर येणार 82.30 कोटी रुपये.